काँग्रेस स्थापना दिनानिमित्त नागपूर इथं होणाऱ्या महासंमेलनासाठी सोलापूर जिल्ह्यातून 10,000 कार्यकर्ते नेण्याचा निर्धार बैठकीत घेण्यात आला.
सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं काँग्रेस भवन इथं जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, वरिष्ठ उपाध्यक्ष अशफाक बळोरगी, जुगल किशोर तिवाडी, भीमाशंकर जमादार, प्रदेश ओबीसी उपाध्यक्ष सुधीर लांडे, सरचिटणीस भीमराव बाळगे, उपाध्यक्ष मल्लेशी बिडवे, भारत जाधव, राजेश पवार, अशोक चोपडे, अशोक देवकते, संघटक रमेश हसापुरे, हरीश पाटील, राहुल पाटील, दिलीप जाधव, कांतीलाल राऊत, रईस टिनवाला, गिरीश शेटे, नंदा कांबळे, अरुण बेंजरपे आदींची उपस्थिती होती. दरम्यान काँग्रेस पक्ष स्थापनेला 138 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त नागपूर इथं होणाऱ्या महासंमेलनात अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे, खासदार श्रीमती सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी तसंच प्रियंका गांधी आणि देशातील काँग्रेसचे वरिष्ठ नेते पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या संमेलनात येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार असून या संमेलनासाठी सोलापूर जिल्ह्यातून 10,000 कार्यकर्ते नेण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. यावेळी वरिष्ठ उपाध्यक्ष अशफाक बळोरगी, उपाध्यक्ष अशोक देवकते तसंच अन्य मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी महासंमेलनासाठी जाताना तयारी कशी असावी, नियोजन कसं असावं याबाबत माहिती दिली. दरम्यान अध्यक्षीय भाषणात डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी बूथ कमिटी आणि बूथ एजंट, बूथ समन्वयकांची माहिती ताबडतोब देण्याच्या सूचना तालुकाध्यक्षांना दिल्या. सर्व कार्यकर्त्यांनी तनमन धनानं महासंमेलनासाठी एकत्रित येऊन सोलापूरचा नावलौकिक करावा असं आवाहन केलं.
सोलापूर जिल्ह्यातून ज्या पद्धतीनं भारत जोडो अभियानासाठी ग्रामीण आणि शहरातून अतिशय मोठ्या संख्येनं सोलापूर जिल्ह्यातले लोक हे पदयात्रेसाठी भारत जोडो यात्रे गेले होते, तसंच नियोजन आता या महासंमेलनासाठी सुद्धा आम्ही आयोजित करणार आहोत. आणि जसं भारत जोडोचं नियोजन झालं होतं तसंच नागपूरच्या महासंमेलनाचं नियोजन ग्रामीण भागातून बहुसंख्येनं कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी जाणार आहेत. तर या महासंमेलनाचं आमंत्रण आपण आणि आपल्या माहिती आपल्या जिल्ह्यातल्या सर्व काँग्रेस प्रेमींना मिळावी.
स्वागतपर प्रास्ताविक जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सातलिंग शटगार यांनी केलं, तर आभार सुधीर लांडे यांनी मानले. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.